देवाची करणी आणि नारळात पाणी आपण असं नेहमी म्हणतो, पण ह्याची प्रचिती कायम आपल्या देशामध्ये येत असते. अशीच एक घटना घडलेली आहे. त्या घटनेतून आपण जर बघितलं तर आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. डॉक्टर देखील ती घटना बघून आश्चर्यचकित झालेत आणि अख्खा भारत देशाला प्रश्न पडला आहे की हे नेमकं असं कसं काय घडू शकतं. ज्या ठिकाणी देवाची कृपा असते त्या ठिकाणी अशा काहीतरी विशिष्ट गोष्टी कायम घडत असतात. अशीच घटना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ही घटना जर तुम्हाला समजली किंवा हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर मी तुम्हाला गॅरंटी सांगतो की तुमचा देवावरचा विश्वास आणखी वाढणार आहे. कारण अशी घटना यापूर्वी कधी घडली नव्हती आणि अशी घटना कधी घडणारही नाही, कारण ही घटना प्रत्येकाला आश्चर्याचा धक्का देणारी आहे. सध्या पंढरीची वारी सुरू आहे. वारी पालखी आळंदीवरून हडपसर मार्गे सासवडला देखील पोहोचली. सासवड घाटामध्ये मात्र हा चमत्कार घडला. सासवड घाटामध्ये नेमकं काय घडलं, कोणता चमत्कार घडला, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे की नेमका प्रकार काय घडलेला आहे. कारण वारी म्हटलं की लाखो करोडो लोकांच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. वारी म्हटलं की लोकांचा जीव की प्राण आहे. कारण करोडो भाविक हे पायी पंढरपूरला जात असतात आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी. तुकाराम महाराजांची पालखी असू द्या किंवा संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी असू द्या, दोन्हीकडे भरपूर लोक असतात. करोडोनं लोक, करोडोनं हे वैष्णवजन जातात वारीच्या दिशेने. हातामध्ये भगवे पताके घेऊन, पायामध्ये अनवाणी, खाण्यापिण्याची कशाचीही चिंता तमा न बाळगता संसाराला मागे सोडून हे लोक पंढरीच्या दिशेनं पुढे जात असतात. पण अशा वेळी अशी काहीतरी घटना घडते की ज्याला चमत्कार समजलं जातं आणि हे चमत्कारापेक्षा कमी नाही मंडळी, चमत्कारच म्हणावा लागेल. कारण अशी घटना सासवडला जात असताना दिवे घाटामध्ये घडलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, दिवे घाटातून वारी ही जात असते सासवड मार्गे. सासवडला मुक्काम असतो आणि सासवडला मुक्काम झाल्यानंतर पुढे ती जेजुरी आणि जेजुरीहून पुढे ती वारी वाटचाल करत असते. पण सासवड घाट हा अतिशय कठीण घाट मानला जातो वारकऱ्यांसाठी पालखी घेऊन जाण्यासाठी. पण जिथं पांडुरंगाचा आशीर्वाद असतो तिथे कुठलीही गोष्ट अशक्य नसते. अशीच एक घटना त्या ठिकाणी घडली आणि महाराष्ट्राला काय देशाला देखील आश्चर्याचा धक्का बसला. ती घटना बघितल्यानंतर डॉक्टरांना देखील प्रश्न पडला की हे असं कसं घडलं. एका व्यक्तीला साप चावतो. तुम्हाला मी घटना व्यवस्थित समजून सांगतो. काय झालं होतं की वारकरी आपल्या श्रद्धेसाठी या पालखीमध्ये येतात. वारकरी पालखीमध्ये आले. त्यात एक असा तरुण मुलगा होता जो वारी करण्यासाठी निघाला होता. आता वारीमध्ये तरुण म्हणा किंवा लहान मुलं म्हणा किंवा जे ज्यांचं वय आजी आजोबा 70-80 वर्षे असे प्रत्येकजण तुम्हाला वारीमध्ये बघायला मिळतील.
लहानपासून थोरांपर्यंत प्रत्येकजण पांडुरंगाच्या दर्शनासाठी ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांसोबत, ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीसोबत पंढरपूरला जातात. उन्हाची, पावसाची, वाऱ्याची, वादळाची कशाचीही तमा ते बाळगत नाहीत. लहान असू द्यात, तरुण असू द्यात, सगळे कामधंदे सोडून हे भक्त, हे भाविक हातामध्ये भगवा पताका घेऊन पंढरपुराच्या दिशेनं जातात. त्यांना कशाचीही भीती नसते, किड्याची, मुंग्याची, कशाची त्यांना तमा नसते. कितीही अडचणीतून ते जातात, भले त्यांना काही खायला नाही भेटू द्यात तरी ते वारीला जातात. अशाच वारकऱ्याला, एका वारकऱ्याला, तरुण वारकऱ्यांसोबत ही घटना घडलेली आहे. मग घटना नेमकी काय? जेव्हा हडपसरहून पालखी सासवडच्या दिशेनं निघाली, सासवडच्या अलीकडे थोडासा विसावा पालखीने घेतला आणि त्यानंतर पालखी सासवड घाटातून सासवडकडे जायला, म्हणजेच मुक्कामाच्या ठिकाणी जायला निघाली. परंतु वाटेत मोठा चमत्कार घडला. असा चमत्कार यापूर्वी कधीही देशात घडलेला नव्हता. तुम्हाला आश्चर्याचा धक्का नक्की बसणार, कारण असा चमत्कार आपण कधी बघितलाच नाही. पण देवाच्या कृपेनं असं घडलं. एक तरुण वारकरी हातामध्ये भगवा पताका घेऊन, कंद्यावरती बॅग घेऊन, झोळी टाईप बॅग घेऊन तो निघाला वारीच्या पावलांनी आणि सासवड घाटामध्ये त्याला लघुशंका आली. लघुशंका आल्यानंतर तो एका झाडामध्ये गेला, झाड म्हणजे झाडी झुडपामध्ये गेला आणि तिथे गेल्यानंतर त्याच्यासोबत दोन वारकरी देखील होते. ते वारकरी मागे थांबले होते आणि तिथे गेल्यानंतर त्याला सापाने सर्पदंश केला, साप चावला. तो वारकरी खूप घाबरला. त्या वारकऱ्याला घाम फुटला, त्याला भीती वाटली. तिथे आरडाओरड सुरू झाली आणि जोपर्यंत पोलीस प्रशासन आणि जोपर्यंत डॉक्टर तिथे येतात तोपर्यंत तो जो साप होता तो साप जाग्यावरती मरून गेला. तो साप तडफडून जाग्यावरती मरून गेला. परंतु या वारकऱ्याच्या मनामध्ये भीती बसली की साप सर्पदंश झाल्यामुळे आपल्याला काही जीविताची हानी होऊ नये, ह्या भीतीने त्या वारकऱ्याला डॉक्टरांनी तिथे प्राथमिक उपचार केले आणि लगेच त्याला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले. परंतु ह्या घटना आणि हे तुम्ही हे बघा, म्हणजे ज्या व्यक्तीला साप चावला तो दवाखान्यात गेला आणि तो पुढे त्याचं काय झालं मी तुम्हाला सांगतो. पण जाग्यावरती साप 2 मिनिटाच्या ते 5 मिनिटाच्या अवधीमध्ये साप जाग्यावरती मरून जातो, म्हणजे हा मोठा चमत्कार पांडुरंगाच्या कृपेने तिथं घडला होता.
मग तो साप तिथे मरून गेला. त्या सापाला देखील सोबत घेतलं गेलं आणि ते ॲम्ब्युलन्सनी त्या व्यक्तीला तिथे पाठवण्यात आलं दवाखान्यामध्ये जवळच्या. आणि जवळच्या दवाखान्यामध्ये गेल्यानंतर तो व्यक्ती, तो वारकरी आता खूप सुखरूप आहे. त्याला कसलीही इजा झाली नाही, कसलाही त्रास झाला नाही, तो ठणठणीत झाला आहे. परंतु त्या ठिकाणी साप मात्र गेला आहे. खरं तर डॉक्टरांना देखील आश्चर्याचा धक्का बसला आहे की असं कसं होऊ शकतं. आणि शास्त्रज्ञांनाही असं वाटतं की हे नेमका कसा प्रकार आहे, असं कसं घडू शकतं. पण यामागे एकच गोष्ट आहे, ती म्हणजे पांडुरंगाची कृपा, विठ्ठलाची कृपा आहे. कारण जे भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी आपला संसार, आपले कामधाम सोडून पायी एवढ्या लांब चालत येतात, त्यांचं रक्षण करण्याचं काम पांडुरंग कायम करत असतो. पांडुरंगाची ही किमया आहे, हे भक्तांवरचं प्रेम आहे, ज्याने या भक्ताला काहीही झालं नाही. आणि उलट तो साप ज्याने चावा घेतला होता तोच साप जाग्यावरती मरण पावला. ही अशी चमत्कारिक घटना घडलेली आहे फक्त वारीमध्ये, आणि अशा अनेक घटना वारीमध्ये घडत असतात. आणि परंतु पांडुरंगाची कृपा ही त्या भक्तांवरती असते.